मित्रांनो, आपले प्रत्येकाचे एक क्षेत्र आहे ज्यात आपण आपल्या दिवसातला प्रोडक्टिव्ह वेळ जास्तीत जास्त प्रमाणात खर्च करतो आणि उत्पन्न कमावतो. तुमच्यातील काही जण इंजिनियर असतील तर काही कपडे व्यावसायिक, कोणी डॉक्टर असेल तर कोणी वकील, कोणी आर्किटेक्ट असेल, कोणी पोलीस असेल, कोणी ब्युटिशियन. ह्यातलं मला काही येत नाही. मी जर आजारी पडलो तर डॉक्टरकडे जातो, कपडे विकत घ्यायचे झाले तर कपड्याच्या दुकानात जातो. अशा प्रकारे प्रत्येक क्षेत्रातील तज्ज्ञ व्यावसायिक कोण हे फक्त निवडून त्याची सेवा घेतो. माझा प्रोडक्टिव्ह वेळ आर्थिक नियोजन आणि त्याबाबतचा अभ्यास, माझ्या क्लायंट्सना त्याबाबत सर्व सेवा ह्यावरच खर्च करतो, कारण मला तेच सर्वात चांगले येते. मी म्हणत नाही माझे कपडे मीच शिवायला जाणार किंवा आजारी पडलो तर होईल का मला म्हणून थोडा डॉक्टरकीचाही अभ्यास करूया. घर बांधायचं झालं तर डिझाईन करता आलं पाहिजे म्हणून आर्किटेक्चरलचा थोडा अभ्यास करूया. हे असं मी करायला जात नाही, कारण मला माहिती आहे आयुष्यात लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा तज्ज्ञ मी जर ठरवलं तरी होऊ शकत नाही. आपण एका क्षेत्रासाठी बनलेले असतो. आपण प्रत्येक लागणारी सेवा स्वतः शिकून करायची ठरवली तर आपण केवळ आपला वेळ, मेंटल रिसोर्सेस आणि खूप मोठ्या प्रमाणात पैशाची बर्बादी करू शकतो. मित्रांनो, आपल्या समाजात देखील 12 बलुतेदार व्यवस्था निर्माण झालेली का आता प्रत्येक काम करणाऱ्याचं एक स्थान असावं. प्रत्येक जण स्वतःची सर्व कामे स्वतः करायला लागला तर कुंभार अतिशय वाईट दर्जाचा लोहार होईल आणि लोहार अतिशय वाईट शेतकरी. त्यामुळे आर्थिक गोष्टी तुम्ही स्वतः शिका म्हणत राहणाऱ्या DIY म्हणजे do it your self या प्रकारचं प्रशिक्षण देणाऱ्या लोकांना टाळा, कारण त्यातील सर्व पैलू समजून घ्यायला खूप वेळ द्यावा लागेल आणि या क्षेत्रात प्रत्येकाचे डोके सारखेच चालेल असे मानणं योग्य राहणार नाही, कारण हा देखील एक स्पेशलाइज्ड जॉब आहे. आजारी पडलो तर काय औषध घ्यावे हे आपण डॉक्टरांना विचारून घेतो का, तर आपण कोणतंही औषध आपल्या शरीरावरती प्रयोग म्हणून घेऊ इच्छित नाही. पण इन्व्हेस्टमेंट बाबत मात्र एखादी टीप जरी ऐकू आली तर आपण पैसे इन्व्हेस्ट करायला पाहतो, किंवा एखादा फंड चांगला रिटर्न देतोय हे कळलं तर त्यात सरळ SIP सुरू करून जातो. मात्र ही इन्व्हेस्टमेंट माझ्या आर्थिक आरोग्यासाठी योग्य होती का हे तपासून जर आपण करत नसू तर आपणच आपले संपत्ती निर्माण करण्याच्या प्रवासाला किंमत देत नाही आहोत. जिथे आपल्या आर्थिक आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो तिथे देखील जसं कुटुंबाच्या आरोग्यासाठी आपण फॅमिली डॉक्टर निवडतो, अगदी तसाच आपला आर्थिक डॉक्टर देखील असायलाच हवा, जो सेबीच्या परीक्षा देऊन सर्टिफाय झालेला असेल. दर काही वर्षांनी सेबी आम्ही अपडेटेड आहोत का हे तपासून सर्टिफिकेशन रिन्यू करत असते.
अशा प्रकारे आर्थिक ज्ञानात सुविद्य असेल असा आणि जो तुमचे आर्थिक आयुष्य समजून घेईल असा आर्थिक सल्लागार निवडा. मात्र आर्थिक निर्णयांचा सन्मान करायला शिका. इतकेच लक्षात ठेवा, तुम्ही जर लक्ष्मी देवतेचा सन्मान केलात तर आणि तरच लक्ष्मी देवताही तुमच्यावर प्रसन्न होणार आहे.
Sanvedan.